नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. अनेक दिवसानंतर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतोय. श्रीगोंदा तालुक्यातील सर्वात महत्त्वाची असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदा ही जी काही संस्था आहे, त्या संस्थेने काल एक निर्णय घेतला. संस्थेच्या संचालक मंडळाच्या मासिक बैठकीमध्ये या संस्थेमध्ये असणारे जे संचालक आहेत श्री साजन सदाशिव पाचपुते, उपनेते शिवसेना, यांना संचालक पदाहून अपात्र करण्यासाठी कालच्या मासिक बैठकीमध्ये संचालकांनी सगळ्यांनी मिळून एकत्रित निर्णय घेतला. खरं तर त्यांच्यावरती जो ठपका ठेवण्यात आलेला आहे तो तो जो ठपका आहे तो महाराष्ट्र कृषी उत्पन्न बाजार खरेदी विक्री विकास विनियमन एकोणीसशे त्रेसष्ट हा जो काही अधिनियम आहे या कायद्यानुसार श्री साजन पाचपुते यांना अपात्र करण्यासाठी काल संचालक मंडळाने ठराव केलेला आहे. तर त्यांच्यावर जो ठपका ठेवलेला आहे की मागच्या सलग तीन बैठकांना ते अनुपस्थित होते आणि सलग तीन बैठकांना जर बाजार समितीच्या अनुपस्थित राहिलं तर संचालकांचं पद जाऊ शकतं, त्यांना अपात्र केलं जाऊ शकतं. हा जो कायदा आहे त्या कायद्याच्या तरतुदीवर बोट ठेवून काल संचालक मंडळाने हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर तशी कायदेशीर तरतूद यामध्ये आहे का ते आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये जे काही अनुपालन बाजार समितीच्या संचालकांना शिस्त आणि अनुपालन जे काही ठरवून दिलेलं आहे राज्य सरकारने, त्याचा जो सोळा मे दोन हजार एकचा जो काही अधिनियम आहे ज्याला विनियमन म्हणतात, एकोणीसशे त्रेसष्टच्या विनियमनाला अनुसरून सोळा मे दोन हजार एक रोजी महाराष्ट्र सरकारच्या सुस खारकर शासनाचे जे उपसचिव आहेत त्यांनी हा जी आर थोडक्यात पास केलेला आहे. आणि याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की राज्य शासन या बाबतीत जे नियम करील त्या अधीनतेने बाजार समितीचा सभापती, उपसभापती किंवा सदस्य बाजार समितीच्या परवानगीशिवाय बाजार समितीच्या लागोपाठच्या तीन सभांना अनुपस्थित राहिल्यास तो बाजार समितीचा सभापती, उपसभापती किंवा सदस्य असण्याचे रद्द होईल. चोवीस नंबरला हा क्लॉज आहे. आता हा तुम्हाला उलटा दिसेल, परंतु त्याचा फोटो मी सोशल मीडियावरती या माध्यमातून टाकेल. आणि या कायद्यानुसार साजन पाचपुते हे अपात्र होऊ शकतात आणि त्यांना अपात्र करण्याचा काल निर्णय श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने घेतला. खरं तर बांधवांनो, या सा बाजार समितीमध्ये अनेक रहस्यमय घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्या प्रत्येक घडामोडीचा मी स्वतः साक्षीदार आहे. कारण यापूर्वी या बाजार समितीमध्ये असेच दोन संचालक अपात्र झाले होते, ते माझ्या तक्रारीवरून अपात्र झाले होते. त्याच्यामध्ये स्वर्गीय सतीश पोखरणा, सतीश काका आणि श्री उमेश पोटे या दोन संचालकांची मी तक्रार केली होती आणि ते दोन्ही संचालक अपात्र झाले होते. त्यामुळं बाजार समितीच्या संचालकांना अपात्र करण्याचे जे काही कायदे आहेत ते मला बऱ्यापैकी माहिती आहेत आणि म्हणून मला या विषयावरती आपल्याला सगळी माहिती द्यायची होती. काल मी व्हॉट्सॲपला आणि फेसबुकला स्टेटस टाकल्यानंतर मला अनेकांनी विचारलं की साजन पाचपुते यांना कशासाठी अपात्र केलेलं आहे, नेमकं काय घडलेलं आहे श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती. तर याची पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये राजेंद्र दादा नागवडे आणि बबनदादा पाचपुते यांनी एकत्रित येत पॅनल केला आणि दुसऱ्या बाजूला माजी आमदार राहुलदादा जगताप आणि त्यांच्यासोबत बाळासाहेबजी नाहटा, त्यावेळी साजन पाचपुते हे सगळे एकत्रित होते आणि यांनी सभापती अतुलजी लोखंडे यांनी सगळ्यांनी मिळून एकत्रित एक पॅनल केला होता. तर या निवडणुकीमध्ये मी स्वतः अपक्ष उमेदवार होतो. मी या निवडणुकीमध्ये निवडणूक लढलेलो आहे, मी निवडणुकीमध्ये उभा होतो आणि त्यामुळे मी ही सगळी प्रक्रिया अतिशय जवळून पाहिलेली आहे. प्रत्येक मतदारांना मतदाराला भेटलेलो आहे. खरं तर या निवडणुकीमध्ये फार मोठा घोडेबाजार झाला. करोडो रुपये श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक होण्यासाठी दोन्ही पार्ट्यांनी उडवले आणि त्यामुळं माझा पराभव झाला. मी एकही रुपया निवडणुकीमध्ये खर्च केला नाही, तर श्रीगोंद्यातल्या स्वाभिमानी मतदारांनी मला अनेक मतं दिली. त्यामुळे ही सगळी राजकीय प्रक्रिया जवळून मला माहिती आहे. मात्र ही एकत्रित असणारे जे काही लोक आहेत त्यांच्यामध्ये कोणत्या कारणामुळे नेमका वाद झाला आणि कशामुळं आज ज्या संचालकांनी साजन पाचपुतेंना निवडून आणलं किंवा त्यांनी एकत्रितपणे निवडणूक लढवली त्यातलेच त्यांचे अनेक साथीदार हे त्यांच्या विरोधात आज का उभे आहेत, त्याच्या मागची काही कारणं ती देखील आपण आज या निमित्ताने पाहूया. खरं तर अठरा संचालक मंडळाची ही बॉडी आहे कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदाची. त्याच्यामध्ये राहुलदादा जगताप यांना मानणारे अकरा सदस्य आहेत. बबनदादा पाचपुते म्हणजेच आता आमदार विक्रमसिंह पाचपुते यांना मानणारे तीन सदस्य आहेत आणि राहुल राजेंद्रदादा नागवडे यांना मानणारे तीन सदस्य आहेत, म्हणजे तीन संचालक आहेत. एकूण अठरा संचालकांपैकी राहुलदादांना मानणारे अकरा, बबनदादांना विक्रमसिंह यांना मानणारे तीन आणि राजेंद्रदादा नागवडे यांना मानणारे तीन, सहा विरुद्ध अकरा अशी ही इथली सगळी रचना आहे. त्यामुळं बहुमत हे राहुलदादा जगताप या गटाकडं आहे आणि ते असल्यामुळं त्यांनी या निवडणुकीमध्ये एकत्रितपणे सर्व अकरा संचालकांना विश्वासात घेऊन त्यांनी अतुल लोखंडे यांना सभापती करण्याचा निर्णय घेतला होता. सभापती निवडीची जी काही प्रक्रिया होती त्या प्रक्रियेमध्ये साजन पाचपुते यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि त्यांना सभापती पदाची अपेक्षा होती असं काहीतरी एकंदरीत त्यावेळी घडलं असेल. मी त्या प्रक्रियेमध्ये नव्हतो, परंतु मला फक्त बाहेरून माहीत होतं की साजन पाचपुते यांना स सभापती पदाची अपेक्षा होती आणि ते न मिळाल्यामुळे ते नाराज झालेले आहेत. परंतु सभापतीची निवड झाली. अतुल लोखंडे हे अतुल प्रवीण लोखंडे यांना राहुलदादा जगताप आणि संचालकांनी मिळून त्यांना सभापती केलं. त्यानंतर मगरताई ज्या आहेत म्हणजे मनीषा योगेश मगर या उपसभापती झाल्या, त्या केशवभाऊ मगर यांच्या सुनबाई आहेत आणि ही दोन्ही पदं राहुलदादा जगताप या गटाकडे राहील. या एकूण सगळ्या अठरापैकी अठरा संचालकांपैकी प्रवीण लोखंडे हे राहुलदादांचे समर्थक आहेत. त्याचबरोबर मगरताई, दीपकजी भोसले पाटील, वागसकर, भास्कररावजी, त्याचबरोबर अजितकाका जामदार, नितीन अण्णा डोबल, बाबासाहेब जगताप, अंजलीताई रोडे, साजन पाचपुते आणि सिदनकर दिनकर रामभाऊ हे असे मिळून अकरा संचालक हे राहुलदादा जगताप यांच्यासोबत त्यांच्या पार्टीमध्ये निवडून आलेले आहेत. आणि त्यातले तीन संचालक जे आहेत ते बबनदादा पाचपुते यांच्यासोबत आहेत, ते म्हणजे वांगणे अधिक, त्याचबरोबर नलगे लक्ष्मणांना आणि दरेकर महेश हे तीन बबनदादांना किंवा विक्रमसिंह यांना मानणारे तीन संचालक आहेत. आणि तीन संचालक जे आहेत इतर तीन, त्याच्यामध्ये राजेंद्रदादा नागवडे मा यांना मानणारे तीन संचालक आहेत. त्याच्यामध्ये ओगले प्रशांत हे त्यावेळी काँग्रेसमध्ये होते, राजेंद्रदादा काँग्रेसमध्ये असताना त्यांचे बंधू हे श्रीरामपूरचे आमदार आहेत हेमंत तात्या ओगले. त्याचबरोबर लौकिक मेहता हे व्यापारी मतदारसंघातले प्रतिनिधी आहेत, तेही राजेंद्रदादा नागवडे यांच्या कोट्यामधून या निवडणुकीमध्ये उभे होते. त्याचबरोबर पानसरे दत्तात्रय भाऊसाहेब हे देखील राजेंद्रदादा यांच्यासोबत होते त्या निवडणुकीमध्ये आणि झेंडे रामदास हे देखील होते. म्हणजे असे एकूण चार संचालक हे राजेंद्रदादांच्या सोबत होते. तर निवडणुकीच्या घडामोडीनंतर अतुल लोखंडे सभापती झाले, त्यांनी कारभार करायला सुरुवात केली आणि त्यांचं असं म्हणणं आहे, मी या व्हिडिओ बनवण्या अगोदर मी त्यांची प्रतिक्रियाही माहिती करून घेतली. त्यांचं असं म्हणणं आहे की या बाजार समितीमध्ये त्यांनी कारभार हाती घेतल्यापासून ज्या बाजार समितीचा वित्तीय वर्षाचा एकंदरीत नफा जो आहे तो एकोणीस लाख रुपये होता, तो त्यांनी कारभार हातात घेतल्यानंतर जवळपास शहाऐंशी लाख रुपयामध्ये त्यांनी बाजार समितीला नफा मिळवून दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षामध्ये जवळपास एक कोटी आणि पंचवीस लक्ष रुपये म्हणजे सव्वा कोटी रुपये, एकोणीस लाखावरून सव्वा कोटी रुपये म्हणजे जवळपास एक कोटी रुपयांपेक्षाही जास्त नफा हा त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बाजार समितीला मिळवून दिलेला आहे. त्यामुळं मी जो काही कारभार म्हणजे संचालक मंडळ मिळून जे काही कारभार सध्या करताय तो कारभार चांगला आहे असं सभापतींचं म्हणणं आहे. तो नंतर स्वतंत्र विश्लेषणाचा भाग आहे, त्यांनी काय केलं किंवा आणखी काय करणं अपेक्षित होतं किंवा आणखी काय करते हा विषय वेगळा आहे. आपण आज फक्त श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये साजन पाचपुते यांना अपात्र करण्याच्या घडामोडी का घडल्या याची पार्श्वभूमी आज आपण फक्त जाणून घेऊयात. खरं तर नेमका असा काही वाद झाला की या वादामुळे साजन पाचपुते यांना सगळ्या संचालकांनी म्हणजे त्यांच्यासोबत निवडून आलेले जे संचालक आहेत राहुलदादांसोबत आलेले अकरा, त्यातल्या सगळ्या संचालकांनी त्यांना विरोध केला. एवढंच नाही, राजेंद्र दादांच्या सम गटातले जे संचालक आहेत त्यांनीही विरोध केला आणि बबनदादा पाचपुते यांच्या गटातल्या संचालकांनी सुद्धा विरोध केला. म्हणजे साजन पाचपुते यांच्या कालच्या ठरावावरती जवळपास सतरा लोकांच्या सह्या आहेत, त्यांची सुद्धा सही आहे. ती त्यांनी अनावधानाने केली का जाणीवपूर्वक केली हे मला माहीत नाही किंवा त्याचं स्पष्टीकरण अजून त्यांचं त्यांचं आलेलं नाही. मात्र या सगळ्या घडामोडी झाल्या, याच्या पडद्यामागच्या काही घडामोडी ज्या काही घडलेल्या आहेत त्या या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यांच्याकडून याबाबत मी माहिती घेतली. तर त्यांनी मला काही प्रशासकीय कारणं सांगितली ज्या कारणांमुळे साजन पाचपुते यांना अपात्र करणं त्यांनी गरजेचं समजलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की काष्टी या उपबाजारामध्ये पन्नासपेक्षाही जास्त संख्या असलेले गाळे आहेत आणि त्या गाळ्यांना जवळपास एक एकर एवढी जागा गुंतलेली आहे. तर हे गाळे त्या बाजार समितीमधून काढणं गरजेचं होतं. ते सगळे अवैध गाळे आहेत आणि त्या काळातल्या संचालक मंडळापैकी कुणीतरी ते पैसे घेऊन ते गाळे त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना बांधून दिले असा अशा पद्धतीचा एक आरोप आहे. आणि ते जे काही पैसे त्या गाळ्यांच्या मागं कलेक्शन झालं, गोळा केले, ते काहीच लोक काही त्यावेळेच्या संचालक मंडळातल्या म्हणजे मागच्या संचालकांपैकी कुणीतरी ते पैसे घेतले आणि ते गाळे त्या ठिकाणी बांधले, अशा पद्धतीचं सभापतींचं म्हणणं आहे. मात्र हे गाळे काढण्याच्या बाबतीत ज्यावेळेस बाजार समितीमध्ये चर्चा झाली त्यावेळेस साजन पाचपुते यांनी बैठकीमध्ये सांगितलं की मी गाळे काढण्यासाठी तयार आहे, उलट आपण एकत्रितपणे हे गाळे काढू. आणि नंतर ज्यावेळेस प्रत्यक्षात गाळे काढण्याची वेळ आली त्यावेळेस साजन पाचपुते यांनी युटर्न घेतला आणि हे गाळे काढायचे नाहीत, मी या लोकांच्या उभा आहे अशी त्यांनी एक भूमिका घेतली. म्हणजे त्यांनी त्यांच्या भूमिकेपासून युटर्न घेतला आणि त्यामुळे बाजार समितीची अडचण झाली. बाजार समितीचा मुख्य आवारामधल्या काष्टीमध्ये जो काही बाजारांचा गुरांचा बाजार भरतो त्याच्यामध्ये गाई, म्हैस, बैल असतात, परंतु शेळी आणि मेंढी हा देखील मोठा बाजार असतो. ह्या गाळ्यांना जे काही एक एकर एवढी जागा गुंतलेली आहे, पार्किंग साईज जास्त होते, तर या जागेमुळं शेळी मेंढी बाजार हा बाहेर आहे आणि तो साजन पाचपुते यांच्या खाजगी जागेमध्ये भरतो. त्यामुळं कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदा उपबाजार काष्टी येथे दर शनिवारी शेळी मेंढ्यांचं जे काही येणारं उत्पन्न आहे ते उत्पन्न हे साजन पाचपुते यांना खाजगीरित्या जातं आणि म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचा त्यामध्ये देखील तोटा होतो. त्यामुळं आतमधल्या उपबाजारातले गाळे जर बाहेर काढले तर आणि ते जे काही व्यवसाय आहेत त्यांना पर्यायी व्यवस्था करून दिली तर येणारं जे काही उत्पन्न आहे ते लाखो रुपयांचं उत्पन्न हे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीमध्ये येईल अशी भूमिका अतुल लोखंडे सभापती यांनी मांडलेली आहे. आणि म्हणून फक्त हेच कारण आहे का त्याच्या पाठीमागं आणखी एखादं राजकीय कारण आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. कारण शेवटी ही सगळी राजकीय मंडळी आहे, दाखवायचं एक, करायचं एक, बोलायचं एक, सांगायचं एक आणि प्रत्यक्षात कृती वेगळी, हे सगळं राजकारणामध्ये आपण पाहिलेलं आहे. श्रीगोंदा विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होतो. राहुलदादा जगताप यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी मिळणं अपेक्षित असताना साजन पाचपुते यांनी खासदार संजय राऊत साहेब यांच्या माध्यमातून नागवडेंचा शिवसेनेमध्ये प्रवेश करून घेतला, त्यांना विधानसभेची उमेदवारी मिळवून दिली. परिणाम असा झाला की सौ सौभाग्यवती अनुराधाताई नागवडे आणि राहुलदादा जगताप या दोघांचाही पराभव झाला. राहुलदादांना जी सीट अपेक्षित होती, ते जे मागत होते ती उमेदवारी त्यांना मिळाली नाही, त्याच्यामुळं राजकीय वाद श्रीगोंद्यामध्ये झाला, तो सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं त्या पार्श्वभूमीच्या सगळ्या ह्याच्यात न जाता साजन पाचपुते यांचे जे काही सहकारी आहेत पप्पू दांगट, ते आमचे मित्र आहेत आणि ते काष्टीचे उपसरपंच होते. पप्पू दांगट यांना मी फोन करून माहिती घेतली की तुमची काय भूमिका आहे नेमकी, साजन पाचपुते यांची कालच्या अपात्रतेच्या बाबतीत काय भूमिका आहे. त्यांनी एक व्हिडिओ पण सोशल मीडियावरती टाकलेला आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जी बैठक ज्या बैठकीला साजन पाचपुते गैरहजर आहेत ती पंचवीस दोन दोन हजार पंचवीसची जी बैठक आहे त्याच्या अगोदरच्या दोन बैठकांना ते गैरहजर होते हे स्वतः पप्पू दांगट मान्य करतायत. परंतु जी काही तिसरी बैठक झाली पंचवीस दोन दोन हजार पंचवीसला, त्या बैठकीच्या दिवशी सकाळी नऊ वाजता पुणे येथे त्यांना त्यांचं खाजगी हॉस्पिटलचं काम असताना देखील ते नऊ वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीगोंदा या ठिकाणी उपस्थित होते. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये संदीपजी रोडे, प्रभारी सचिव लगड साहेब, त्याचबरोबर सभापती स्वतः होते, त्याचबरोबर दत्तात्रय पानसरे, लौकिक मेहता, प्रशांत ओगले आणि अजित काका जामदार हे सगळे संचालक त्या ठिकाणी साडेदहा वाजता दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हजर होते. आणि अगोदर साजन पाचपुते सुरुवातीला लवकर आल्यामुळं मीटिंग होईल की नाही ह्याची साशंकता होती, परंतु बाकीचे जे काही संचालक आहेत ते अनुपस्थित होते. फक्त आत्ता मी ज्यांची नावं घेतली तेवढी संचालक उपस्थित असल्यामुळं बैठक होईल का नाही अशी अनिश्चितता होती. आणि साडेदहाच्या दरम्यान साजन पाचपुते यांनी एक अर्ज लिहिला असं पप्पू दांगट यांनी मला सांगितलं आणि तो अर्ज देण्यासाठी त्यांनी सचिवांना, प्रभारी सचिवांकडे देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी प्रभारी सचिव म्हणले तुम्ही अनुपस्थितीचा अर्ज देऊ नका, आपली मीटिंग होईल असं सभापतींचं म्हणणं आहे. तर साडेदहाच्या दरम्यान ही सगळी घटना घडली. त्यानंतर त्यांना घाई असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी जायचं होतं असं दांगट यांचं म्हणणं आहे. परंतु साडेदहा वाजेपर्यंत मी इथंच होतो, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये होतो आणि या बैठकीला मी हजर होतो. आणि मी तशा पद्धतीचं लेखी पत्र पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ए आर जे निबंधक आहेत श्रीगोंद्याचे अभिमान थोरात यांना फोन करून साजन पाचपुते यांनी माहिती दिली होती आणि त्यांनी लेखी अर्जही दिला होता. त्यामुळं पंचवीस दोनच्या बैठकीला साजन पाचपुते हे हजर आहेत असा दावा त्यांच्या वतीनं पप्पू दांगट यांनी केलेला आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाकीचे जे काही संचालक आहेत सतरा, ते सगळेच्या सगळे संचालक म्हणतायत साजन पाचपुते हे त्या दिवशीच्या बैठकीला गैरहजर होते आणि याच बैठकीच्या गैरहजेरीचा आधार घेऊन त्यांनी महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास विनिमय अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टच्या कलमाद्वारे त्यांना अपात्र करण्याचा प्रस्ताव काल तयार केलेला आहे. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीने ही तक्रार जे ए डी डी आर आहेत जिल्ह्याचे त्यांच्याकडे तो ठराव जाईल आणि त्याच्यावरती डी डी आर साहेबांकडून निर्णय घेतला जाईल. त्याच्यामध्ये साजन पाचपुते यांचं जे काही म्हणणं असेल, त्यांच्याकडे त्याचे जे काही पुरावे असतील, त्यांनी सोशल मीडियावर जे काही पुरावे टाकलेत, त्यांचं असं म्हणणं आहे की श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीने एक रजिस्टर बनवलं होतं, त्या रजिस्टरवरती मी सही केली, परंतु ती सही केल्यानंतर ते रजिस्टर बदललेलं आहे आणि माझी अनुपस्थिती दाखवलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं असं देखील म्हणणं आहे की मी पंचवीस दोनच्या बैठकीला हजर होतो, त्या बैठकीचा भत्ता मला दिलेला आहे, तो भत्ता माझ्याकडे तसाच आहे आणि भत्ता मिळाल्याची देखील मी सही रजिस्टरवरती केलेली आहे, त्यामुळे या बैठकीला मी अनुपस्थित नव्हतो, मी उपस्थित होतो असं देखील ते सांगतायत. त्यामुळं साजन पाचपुते हे पंचवीस दोनच्या बैठकीला नेमके इथं होते की अनुपस्थित होते जिल्ह्याचे जे डी डी आर आहेत ते कुणाचे पुरावे पाहत आहेत आणि संचालक मंडळ जे की बहुमतामध्ये आहे, सोबतच्याही विरोधकातल्या अशा सगळ्या संचालकांनी अठरापैकी सतरा संचालकांनी साजन पाचपुते यांना अपात्र करा अशा पद्धतीचा जो काही ठराव केलेला आहे त्या ठरावाच्या वरती जिल्ह्याचे निबंधक डी डी आर हे काय निर्णय घेत आहेत ते पाहणं देखील आता महत्त्वाचं राहील. परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने या अधिनियमाच्या आधारे जो काही निर्णय घेतलेला आहे, तीन बैठकांना जर सलग एखादा संचालक सहकारी संस्थेच्या बैठकांना गैरहजर राहिला, खास करून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या, तर त्याला अपात्र करण्याचे कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. मात्र ते जर हजर असतील तरी देखील अनुपस्थित दाखवला असेल तर त्याच्या मागची शहानिशा होणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे साजन पाचपुते हे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक पदावर पात्र राहतात की अपात्र राहतात हा निर्णय येत्या काळामध्ये होईल. मात्र याच्या अनुषंगाने बऱ्याच काही राजकीय घडामोडी श्रीगोंद्याच्या राजकारणामध्ये घडत आहेत, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ मी तटस्थ अशा पद्धतीने बनवलेला आहे. या व्यतिरिक्त बाजार समितीच्या बाबतीत संचालक मंडळाच्या कारभाराबाबत जी काही मतं आहेत ती मतं माझी वेगळी आहेत, ती आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत.